नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डेव्हलप स्किल अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत आयोजित शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस, Teachers Aptitude and Intelligence Test two thousand twenty five म्हणजेच TAIT दोन हजार पंचवीस या परीक्षेसाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, अनेक लोक ऑनलाईन फॉर्म भरत असताना किंवा नेट कॅफेवर फॉर्म भरत असताना कुठेतरी अर्धवट ज्ञान असल्यामुळे काही चुका करतात. ह्या चुका होऊ नये यासाठी पहिल्यांदा हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आणि त्यानंतर आवश्यक ती माहिती घेऊन आपण नेट कॅफेवरून किंवा स्वतः फॉर्म भरला तरी चालेल, यामध्ये कुठल्याही चुका होणार नाही. आणि म्हणून यामध्ये सविस्तर आणि अचूक माहिती देण्याचा प्रयत्न आहे. तेव्हा अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी टेट परीक्षेशी संबंधित अपडेट, काही नोट्स, सगळी माहिती फ्रीमध्ये मिळण्याकरिता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तसेच डेव्हलप स्किल अकॅडमी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर लिंकला कॉपी करून किंवा क्लिक करून आपण डायरेक्ट गुगल क्रोमवर आपलं जे पोर्टल आहे जिथे आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे ते ओपन करूयात. ही लिंक क्लिक केली की या प्रकारचं होम पेज ओपन होईल. I B P S online dot I B P S dot in M S C E P M A R दोन हजार पंचवीस या लिंकवरून आपण या पेजवर आलेले आहोत. सर्वप्रथम इथे तारखा दिलेल्या आहेत बघा फॉर्म भरण्याच्या. तसेच इथे click here for new registration हा ऑप्शन दिलेला आहे, यावर क्लिक करूयात. यावर क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला सहा स्टेपवर हा फॉर्म पूर्ण करायचा आहे, ज्या मॅन्डेटरी फील्ड आहेत. यामध्ये बेसिक इन्फो, दुसरा फोटो अँड सिग्नेचर, तिसरं डिटेल्स, चौथं प्रिव्ह्यू, पाचवं अपलोड आणि सहावं पेमेंट ऑप्शन आहे. प्रत्येक ऑप्शन मधली सर्व माहिती आपल्याला नीट समजून घ्यायची आहे. सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या, इथे तुमचं नाव, त्यानंतर खाली वडिलांचं नाव, त्यानंतर खाली आडनाव अशा प्रकारची माहिती भरायची आहे. ही माहिती आधार कार्ड वरूनच भरायची आहे, एवढं लक्षात असू द्या, कारण ओळखीचा पुरावा हा तिथे महत्वाचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर आणि अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर एवढी माहिती भरायची आहे. परत त्यानंतर email I D, domain name आणि कन्फर्म ईमेल I D लिहून पुन्हा सिक्युरिटी कोड टाकून आपल्याला नोंदणी करायची आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल I D अचूक द्या, जेणेकरून यावरच सगळी माहिती तुम्हाला पुढे मिळणार आहे. चला तर माहिती भरून घेऊयात. इथे प्रत्येक ऑप्शन दोनदा टाकायचा दिलेला आहे, जेणेकरून नाव कन्फर्म होईल. कुठल्याही प्रकारची चूक याच्यात राहता कामा नये. मोबाईल नंबर कन्फर्म झाला तर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर दिलेला आहे, जो काही कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर ईमेल I D तुम्हाला टाकायचा आहे. नंतर डोमेन नेम चेक करायचं आहे. परत ईमेल I D टाकायचा आहे आणि सिक्युरिटी कोड टाकल्यानंतर इकडे सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. Are you sure the data entered in the correct as no change edit of application will be allowed after complete registration? If yes, click OK, otherwise click cancel. तर भरलेली माहिती अचूक आहे याची खात्री झाल्यानंतर आपल्याला ओके करायचं आहे. इथे आपलं रजिस्ट्रेशन झालेलं असेल. इथे आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड दिलेला आहे, तो आपण सेव्ह करून घ्यायचा आहे, कारण ह्या परीक्षेमध्ये तुमचा अप्लिकेशन नंबर आणि पासवर्डची गरज पडणार आहे. त्यानंतर फोटोग्राफ आणि सिग्नेचर स्कॅन करण्यासाठी इथे दिलेलं बघा. इथे आपल्याला जे काही गाईडलाईन्स दिलेले आहे त्यानुसार फोटो आणि सिग्नेचर स्कॅन करून घ्यायचे आहे. पहिल्यांदा आपण इथे फोटो अपलोड करणार आहोत.
परत अशा प्रकारे इथे फोटो स्कॅन केल्यानंतर इथून कॅप्चर फोटो असं आपल्याला करावं लागेल आणि फोटो कॅप्चर करायचा आहे. जर फोटो कॅप्चर नाही करता आला तर इथे क्यू आर कोडवर स्कॅन करून मोबाईलने देखील आपण फोटो काढून अपलोड करू शकतो. त्यानंतर I confirm that is my valid photo and also agree to above mention note असं इथे दिलेलं आहे, याला कन्फर्म करायचं आहे. पुन्हा स्कॅन केलेली सिग्नेचर आपल्याला इथून कॉपी करायची आहे. अशा प्रकारे इथे आपली सिग्नेचर आली आहे, याला टिक करायचं पुन्हा परत आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पुढचं पेज आपल्याला ओपन होईल. आता आपली बेसिक इन्फो आणि फोटो सिग्नेचर हे दोन्हीही अपलोड झालेले आहे. आता आपल्याला पुढे जी काही माहिती आलेली आहे डिटेल्स ही आपल्याला भरायची आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला कॅटेगरी, आपण कुठल्या कॅटेगरी येतो त्यानुसार कॅटेगरी निवडायची आहे. S C, S T, V J A, N T, N T C, N T D, S B C, S B C, O B C, E W S आणि जनरल. तर जी असेल ती आपल्याला निवडायची आहे आणि आवश्यक ते ऑप्शन आल्यानंतर पुन्हा ओके करून पुन्हा ते आपलं ऑप्शन कन्फर्म करायचं आहे, कारण कॅटेगरीत परत बदल होणार नाही एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर आहे are you a person with benchmark disability of forty percent and above. तुम्ही अपंग असाल तर येस करायचं चाळीस पर्सेंटच्या वर, नसेल तर नो करायचं. असेल तर तुम्हाला इथे तुमचा जो काही U S I D card आहे दिलेला आहे कार्ड नंबर, तो आपल्याला इथे येतोय बघा, आणि तो नंबर इथे मग तुम्हाला टाकावा लागेल. पुन्हा त्या अपंगत्वाचा प्रकार टाकावा लागेल तुम्हाला इथे, हा की काय आहे, व्हिज्युअल हँडिकॅप आहे की आणखी कुठला आहे, तर ते तुम्हाला इथे लिहावं लागेल. तर इथे मी नो करतो कारण माझ्याकडे कुठलं अपंगत्व नाही. त्यानंतर are you as per P W B D guidelines eligible to use compensatory time at the time of examination. P W B D मध्ये तुम्ही येत आहे का? जर त्यामध्ये येत असाल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. तर इथे हे ऑप्शन अपंगत्व नसल्यामुळे ऑप्शन टिक होतच नाही. त्याच्यानंतर are you suffering from cerebral, म्हणजे हे अपंगत्वाशी रिलेटेड प्रश्न आहे, आपण नो केल्यामुळे हे कुठलेच अप्लाय होत नाही आहे. त्यानंतर आहे whether possessing recent non creamy layer certificate issued by the competent authority of Government of Maharashtra. आता मी ओबीसी मध्ये ऑप्शन चूज केल्यामुळे इथे मला यांनी नॉन क्रिमिलेयर विचारलाय. जर तुम्ही दुसऱ्या कुठला कॅटेगरी निवडली असेल तर त्यानुसार सर्टिफिकेट विचारल्या जाईल. असेल तर हो म्हणायचं, नसेल तर नाही करायचं. तर इथे मी येस करतोय कारण माझ्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर whether possessing E W S certificate, E W S certificate आहे का, असेल तर हो, नसेल तर नाही. याप्रमाणे आपल्याला ऑप्शन भरत न्यायचे आहे. Are you applying under women reservation, जर लेडीज मुली किंवा स्त्रिया अप्लाय करत असतील तर वुमेन रिझर्वेशन आपल्याला घ्यायचं आहे, लक्षात ठेवा, त्यावर येस करायचं आहे. आणि जर पुरुष असतील तर त्यावर नो करायचं आहे.
त्यानंतर आहे Are you an orphan child? तुम्ही अनाथ आहात का? असेल तर यस, नसेल तर नो. त्याच्यानंतर If yes, sub category of orphan, जर असेल तर त्याची सब कॅटेगरी निवडावं लागते. नो केल्यामुळे हा ऑप्शन इथे ओपन होत नाही. Are you a sport person? तुम्ही जर खेळाडू असाल, त्याच्यात प्रावीण्य प्राप्त असाल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं. Are you a project affected person? प्रकल्पग्रस्त आहात का? असेल तर यस, नसेल तर no. Are you a earthquake affected person? भूकंपग्रस्त आहात का? असेल तर यस, नसेल तर नो. Are you ए अंशकालीन अंशकालीन कर्मचारी तुम्ही आहात का? असेल तर यस, नसेल तर नो. त्यानंतर डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र स्टेट, महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी आहात का? तर जर तुम्हाला कॅटेगरीचा उपयोग करून घ्यायचा आहे तर तुम्हाला तिथे येस करावं लागेल आणि जर तुम्ही जनरलमध्ये असाल आणि आउट ऑफ स्टेट असाल तर तुम्हाला नो करावं लागेल. तर आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहे म्हणून इथे येस करणार. Are you belong to eighty six villages from Karnataka? कर्नाटकातील आठशे पासष्ट गावांमधील तुम्ही आहात का? तर इथे नो करायचं आहे. त्यानंतर Are you a child of suicide victim farmer? की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या परिवारातले तुम्ही आहात का? असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. Are you belong to PESA region as per government resolution? गव्हर्नमेंटच्या नियमानुसार तुम्ही पेसा या भागातले आहात का? पेसाची एक लिस्ट झालेली आहे. असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर पुन्हा डिस्ट्रिक्ट आणि ब्लॉकचं पण इथे मेन्शन करावं लागते पेसाच्या. आपण नो केल्यामुळे इथे तिथे काहीच येणार नाही. त्यानंतर आहे Are you an ex serviceman? तुम्ही माजी सैनिक आहात का? असेल तर यस, नसेल तर नो. जर समजा इथे नो केलं तर काही पुढचा ऑप्शन ओपन होणार नाही. जर केला असेल तर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहात का किंवा एक्स सर्व्हिसमॅनचे मुलगा आहात का, एक्स सर्व्हिसमॅनची मुलगी आहे का किंवा एक्स सर्व्हिसमॅनची पत्नी आहे का, असे ऑप्शन इथे येतात. हे बघा, एक्स सर्व्हिसमॅन सेल्फ, एक wife of martyr soldier, son of martyr soldier and unmarried daughter of martyr soldier, अशा प्रकारचे ऑप्शन येतात. त्यापैकी जे योग्य लागू पडत असेल ते लिहायचं. त्याच्यानंतर आहे Are you permanently handicap soldier? तुम्ही परमनंटली हँडी अपंगत्व आलेले सोल्जर आहात का? असेल तर यस, नसेल तर no. Are you ward of freedom fighter? स्वातंत्र्य सेनानीचे तुम्ही मुलं आहात का? असेल तर यस, नसेल तर no. Are you an employee of election nineteen ninety four as per G R? G R नुसार एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या इलेक्शनच्या कर्मचाऱ्यापैकी तुम्ही आहात का? असेल तर यस, नसेल तर no. Are you an employee of census nineteen ninety one? की जेव्हा लोकगणना झाली होती, लोकसंख्या गणना, त्यातील एम्प्लॉई आहात का? असेल तर यस, नसेल तर नो. त्यानंतर आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर इथे आपल्याला आपला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन. त्यानंतर medium of TET examination, TET परीक्षेचं मीडियम तुम्हाला कोणतं निवडायचं आहे? एक आहे इथे इंग्लिश मराठी आणि दुसरा आहे इंग्लिश उर्दू. तर तुम्ही उर्दू भाषिक असाल तर उर्दू निवडायचं आणि मराठी भाषिक असाल तर इंग्लिश मराठी हे मीडियम निवडायचं आहे.
जेणेकरून या दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला पेपर उपलब्ध होईल. त्यानंतर आहे सेंटर निवडायचं आहे आपल्याला, सेंटर प्रिफरन्स द्यायचे आहे. तर इथे सेंटरची लिस्ट आहे, त्यानुसार आपल्याला सेंटर निवडायचं आहे. अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, धुळे, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई सबर्बन, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, पुणे, रायगड, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा आणि छत्रपती संभाजीनगर असे इथे दिले आहे. तर पहिला ऑप्शन मी इथे माझ्या जवळचा म्हणजे अकोला निवडतोय, दुसरा ऑप्शन मी अमरावती निवडतोय आणि तिसरा ऑप्शन, असे तीन पर्याय मी निवडलेले आहेत. त्याच्यानंतर जन्मतारीख आपल्याला इथे निवडायची आहे, जी असेल ती तुम्हाला इथे तुमची जन्मतारीख निवडायची आहे. त्यानंतर तुमचं इथे वय कॅल्क्युलेट होऊन येईल की एक चार दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय किती आहे ते इथे दिसेल. आता दहावीच्या first name, candidate name as per S S C tenth certificate, दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार आता तुम्हाला तुमचं इथं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर मिडल नेम, त्यानंतर आडनाव असं तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर मेल फिमेल जे असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर do you have twin brother, तुम्हाला जुळा भाऊ बहीण आहे का कोणी, असेल तर इथे यस करायचं, नसेल तर नो करायचं आहे. असेल तर त्याचं नाव सुद्धा इथे तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर आहे जेंडर ऑफ ट्विन, ट्विनचं जेंडर काय, मेल फिमेल कोण आहे, बहीण आहे की भाऊ आहे ते पण मेन्शन करायचं आहे. त्यानंतर तुमचं मॅरिटल स्टेटस, की तुम्ही अनमॅरिड आहात, मॅरिड आहात, विडो आहात, विडोवर आहात, डायव्हर्स आहात की ज्युडिशियली सेपरेट झालेले आहात, तर ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर टोटल नंबर ऑफ चिल्ड्रन, जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्हाला मुलं किती आहेत ते मेन्शन करावं लागेल. मॅक्सिमम वन डिजिट अंक द्यायचा आहे आपल्याला इथे. आणि out of which number of children born after twenty eight March two thousand six, दोन हजार सहा अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर किती मुलं जन्माला आले ते इथे मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर इथे आईचं नाव तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर जर मॅरेज झालं असेल तर पत्नीचं नाव किंवा पतीचं नाव इथे मेन्शन करायचं आहे. स्त्रियांनी पतीचं नाव लिहायचं आणि पुरुषांनी इथे नाही लिहिलं तर काही फरक पडत नाही. त्याच्यानंतर ऍड्रेस तुम्हाला टाकायचा आहे, तुमचा ऍड्रेस बरोबर नीट टाकायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर जिल्हा टाकायचा आहे, त्यानंतर स्टेट निवडायचं आहे.
आणि पिनकोड टाकायचा आहे. आणि जर पत्रव्यवहाराचा पत्ता दुसरा असेल तर तुम्हाला तो दुसरा पण मेन्शन करायचा आहे. नसेल तर इथे टिक केला की वरचाच ऍड्रेस खाली येतो. त्यानंतर व्हॅलिडेट your details द्यायचं आहे. आता इथे व्हेरीफाईड सक्सेसफुल असा ऑप्शन आला की ओके करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट वर जायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट वर आल्यानंतर डिटेल्स हे आपलं ऑप्शन भरलेलं आहे. आता आपल्याला डिटेल्सचाच दुसरा पार्ट आहे इथे, तो म्हणजे आपलं educational qualification, C T T आणि जेवढे क्वालिफिकेशन आहे हे सगळं तुम्हाला इथे भरायचं आहे. हे सगळे ऑप्शन्स कंप्लीट करायचे आहे. तर इथे एस एस सी कोणत्या माध्यमातून झाली ते लिहायचं आहे. बोर्ड तुमचं जे असेल ते मेन्शन करायचं आहे. Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर डिग्री स्ट्रीम, तर इथे एस एस सीच मेन्शन करायचं आहे. पुन्हा तुमचे सब्जेक्ट इथे त्यांनी मागितलेले नाही आहे. त्यानंतर डेट ऑफ पासिंग, तुम्हाला तारीख सुद्धा तुमच्या रिझल्टच्या किंवा तुमच्या सर्टिफिकेटवर दहावीच्या ते दिलेली असते ते मेन्शन करायची आहे. जी असेल त्याच याच्यानुसार वर्ष आणि ते महिना मेन्शन करायचा आहे. त्यानंतर मिळालेले मार्क्स पर्सेंटेजमध्ये तुम्हाला इथे लिहायचे आहे. त्यानंतर पास तुम्ही फर्स्ट क्लासमध्ये, सेकंड क्लासमध्ये पास झाले का फक्त पास क्लासमध्ये आहे ते सुद्धा मेन्शन करायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा बारावीचा सुद्धा तुम्हाला निवडायचं आहे, बारावी, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन, त्यानंतर बी एड, डी एड जे असेल त्याची माहिती लिहायची आहे. त्याच्यानंतर प्रोफेशनल ग्रॅज्युएट काही असेल तर ते लिहायचं आहे, प्रोफेशनल पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर ते लिहायचं आहे, M Phil, P H D, इतर काही कोर्सेस केले असेल तर ते सुद्धा इथे मेन्शन करता येऊ शकते आणि अदरही काही असतील तर हे सुद्धा इथे पूर्ण आपल्याला भरायचं आहे. त्याच्यानंतर whether appeared for MAHA TET, Maha टीईटीला तुम्ही अपियर झालेले होते का, असेल तर यस, नसेल तर नो. पहिल्या पेपरला होते का, असेल तर यस, नसेल तर नो. कोण्या वर्षी होते ते सुद्धा तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर तुमचा सीट नंबर आणि जे काही तुमचे मार्क्स पर्सेंटेज असेल ते पर्सेंटेज सुद्धा तुम्हाला तिथे मेन्शन करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही whether qualified MAHA TET first paper, पहिला पेपर तुम्ही क्वालिफाईड आहात की नाही ते मेन्शन करायचं आहे. Whether appeared for second paper, second पेपरला तुम्ही अपियर झाले होते का, असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. नो केलं तर इयर ऑफ पासिंग, सीट नंबरचे वगैरे हे ऑप्शन येत म्हणजे जरी दिलेले असेल तरी ते आपल्याला भरता येत नाही. त्याच्यानंतर whether qualified MAHA TET second paper, qualified आहे की नाही ते पण मेन्शन करायचं आहे. Whether appeared for central T E T, central टीईटीला तुम्ही अपियर होते का. त्यानंतर whether appeared for first paper, first पेपरला तुम्ही अपियर होते का, असेल तर महिना तुम्हाला मेन्शन करावा लागणार आहे.
महिना आणि वर्ष सुद्धा तुम्हाला तिथे मेन्शन करावं लागणार आहे. Whether qualified C T E T first paper or not असेल तर यस करायचं आहे. त्याचे सुद्धा पर्सेंटेज तुम्हाला जे काही असेल ते लिहायचे आहे. त्याच्यानंतर अपियर्ड फॉर सेकंड पेपर, तर इथे नो करायचं आहे. असेल तर यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. मंथ आणि मग नो केलं की ते पूर्ण ऑप्शन सीज होतात, ते ओपन होत नाहीत. त्यानंतर whether qualified second paper yes or no, ते सुद्धा आपल्याला असेल तर हो, नसेल तर नो करायचं आहे. Have you pass teacher eligibility test conducted by Central of Maharashtra government as per N C T E norms, की तुम्ही टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे टेट परीक्षा जी सेंट्रल किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दिली होती त्याचे तुम्ही रूल फॉलो केले का? असेल तर यस, नसेल तर नो. इथं यसच करायचं आहे. त्यानंतर the first language of candidate as per his or her S S C mark memo or certificate. पहिली भाषा कोणती आहे तुमची, पहिला विषय कोणता आहे ते पाहायचा आहे, त्यानुसार विषय निवडायचा आहे. Have you studied Bengali language as a subject असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. पुन्हा have you acquired computer literacy certificate, computer certificate आहे का तुमच्याकडे? असेल तर यस, नसेल तर नो. यापैकी एक कोणतंही असलं पाहिजे. यामध्ये मग M S C I T, G C C T B C किंवा D O A C C किंवा N E I L I T किंवा S S C computer, H S C computer I T किंवा अदर, यापैकी जे असेल ते निवडायचं आहे. येस, साधारणतः सगळ्यांकडे M S C I T असते, तुम्ही ते निवडू शकता. वेदर the candidate, नसेल तर नाही मेन्शन केलं तरी काही फरक पडत नाही. Whether the candidate participate in any fraudulent activity in TET. टेटचा जो काही घोटाळा झाला होता दोन हजार अठरा एकोणीसच्या परीक्षेमध्ये फ्रॉड झाला होता, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे का? असेल तर यस, नसेल तर नो. तर साधारणपणे जे घोटाळे करणारे हे जनरली इकडे राहत नाहीत, त्यामुळे आपण नोच करायचं आहे. जर असेल तर त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला द्यावं लागते. पुन्हा व्हॅलिडेट your details असं मेन्शन करावं लागते. जिथे एरर आली ती एरर कंप्लीट करायची आहे, माहिती भरायची आहे आणि शेवटी सर्व माहिती भरून झाल्यानंतर व्हॅलिडेट your details करायचं आहे. व्हेरीफाईड सक्सेसफुलचा ऑप्शन आल्यानंतर ओके करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्टकडे पुढे जायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टकडे गेल्यानंतर तुमच्या फॉर्मचा प्रिव्ह्यू येणार आहे की ज्यामध्ये तुम्ही भरलेली माहिती योग्य आहे की नाही, तुमचा फोटो, सध्याचा स्कॅन केलेला फोटो आणि तुमचा जो काही फोटो असेल दुसरा तो फोटो, हे दोन्ही फोटो इथे तुम्हाला चेक करायचे आहेत, व्यवस्थित आले की नाही. त्याच्यानंतर पूर्ण भरलेले ऑप्शन बरोबर आले की नाही ते सुद्धा तुम्हाला चेक करायचे आहे. आणि यानुसार पूर्ण माहिती भरून झाल्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन वगैरे सगळं फॉर्म इथे येऊन जातो. हा सगळा फॉर्म आल्यानंतर इथे डिक्लेरेशन आहे बघा, त्याला इथे टिक करायचं आहे आणि I agree करून कम्प्लीट registration असं करायचं आहे. शेवटी इथे तुम्हाला registration पूर्ण करण्यासंदर्भात ऑप्शन आलेला आहे, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म एडिट होणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे हा प्रिव्ह्यू पूर्ण चेक करायचा आहे. जर याच्यात करेक्शन काही असेल तर पूर्ण चेक करून घ्यायचं आहे आणि करेक्शन करून परत सेव्ह करून पुढे इकडे तीनही ऑप्शन टिक करून कम्प्लीट registration करायचं आहे आणि "Are you sure to continue" करून ओके करायचं आहे. ओके झाल्यानंतर अपलोड या ऑप्शनकडे आपण येतोय. अपलोडमध्ये तुमच्या डाव्या हाताचा ठसा तुम्हाला स्कॅ एका कागदावर घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे घेऊन तो अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर इथे गाईडलाईन्स येतात की तुमचा जो काही इमेज आहे ती योग्य आली की नाही आलेली आहे. आली असेल तर इथे घेतात, नसेल आली तर आपल्याला पुन्हा चेक करावं लागते. पुन्हा डिक्लेरेशन सुद्धा आहे आणि डिक्लेरेशनचा सुद्धा कागद हा तुम्हाला जे काही पाच बाय तीन सेंटीमीटरच्या याच्यामध्ये लिहून घ्यायचा आहे. आता डिक्लेरेशन सुद्धा हे इथे अशा प्रकारचं अपलोड झाल्यानंतर ऑप्शन येतो, त्याला ओके करायचं आहे. हा योग्य आले असेल तर. म्हणजे इथे तुम्हाला डिक्लेरेशन कोणतं आहे हे पण पाहावं लागेल. तर इथे बघा, जी पीडीएफ आहे, तुम्हाला गाईडलाईन्स आलेली, आपण जे मागच्या ऑनलाईन जे काही लेक्चर होतं त्यामध्ये पाहिलेलं आहे, तर त्यामध्ये हे आलेलं आहे. इथे अशा प्रकारचं लिहायचं आहे, आय आणि मग इथे पूर्ण तुमचं नाव लिहायचं आहे आणि मग पुढचं "Hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, true and valid. I will present the supporting documents as and when required." अशा प्रकारचं लिहायचं आहे, खाली सही करायची आहे आणि हा फोटो स्कॅन करून जे काही गाईडलाईन्स दिल्या पीडीएफ मध्ये त्यानुसार आपल्याला सेव्ह करायचा आहे. इथे प्रिव्ह्यू मध्ये आपण पाहू शकतो की आपलं जे आलेला जे काही डिक्लेरेशन आहे हे योग्य आलेलं आहे की नाही ते पाहायचं. आपल्या स्वहस्ताक्षरातच लिहायचं, लक्षात घ्या. अपंग असतील त्यांनी टाईप करून मग त्याच्यावर डाव्या हाताचा किंवा उजव्या हाताचा ठसा उमटवायचा आहे. तर अशा प्रकारे हे दोन्ही अपलोड झाल्यानंतर इथे तुम्हाला सिक्युरिटी कोड टाकायचा आहे जो इथे पुढे दिसतोय. अशा प्रकारे योग्य कॅप्चा टाकून सेव्ह नेक्स्ट केलं की इथे ऑप्शन ओके येते. ओके झाल्यानंतर इथे पेमेंट ऑप्शन येते. आता पेमेंट ऑप्शनसाठी तुम्हाला पुन्हा तुमचा कॅप्चा कोड इथे टाकायचा आहे. हा टाकल्यानंतर सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर "Do you want to proceed for payment?" Okay करायचं आहे आणि इथे पेमेंट ऑप्शनवर आपण येतोय. पेमेंट ऑप्शनवर आल्यानंतर एक तर तुम्ही कार्ड, तुमचं जे काही तुमच्याकडे डेबिट कार्ड असेल, क्रेडिट कार्ड असेल, हे टाकून तुम्ही अप्लाय करू शकता किंवा इथे युपीआय नंबर टाकूनही आपण पेमेंट करू शकतो किंवा क्यू आर कोड टाकूनही आपण पेमेंट करू शकतो. क्यू आर कोड टाकल्यानंतर इथे तुमची अमाऊंट येईल आणि अमाऊंट आल्यानंतर इतर चार्जेस वगैरे काही इथं लागलेले नाही आहेत. त्याच्यामुळे प्रोसीड विथ पेमेंट केलं की इथे तुम्हाला तुमचा क्यू आर कोड येतो. एकतर तुमचा युपीआय I D टाका किंवा क्यू आर कोड. तर क्यू आर कोडला क्लिक केलं तर क्यू आर कोड दिसतोय. फोन पे मध्ये जायचं, क्यू आर कोड स्कॅन करायचा आणि मेक पेमेंट करायचं. मेक पेमेंट केलं की तुमचा "Enter your registered virtual payment", okay. तर इथे इकडे युपीआय I D न टाकता स्कॅन करून तुम्ही सोप्या पद्धतीने करू शकता. एकदा तिकडे स्कॅन पेमेंट झालं की पुन्हा रिडायरेक्ट आपल्याला पुढच्या ऑप्शनकडे घेऊन येतं आणि पुढच्या ऑप्शनकडे घेऊन आल्यानंतर पुढे आपल्याला आपल्या फॉर्मचा प्रिव्ह्यू घेता येतो, फॉर्मची प्रिंट काढता येते आणि अशा प्रकारे मग शेवटी तुम्हाला तुमचं अप्लिकेशन पूर्ण करता येते. मित्रांनो, या फॉर्म भरत असताना ज्या काही प्रोसेस आहे ह्या आपण इथे डिटेलमध्ये अभ्यासलेल्या आहेत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठली डाऊट असेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला तुम्ही कॉल करू शकता, आपला मेसेज करू शकता. कॉल करू नका, कारण बाकीच्या प्रोसेसमुळे कॉलवर उत्तर द्यायला अडचण येईल. त्यापेक्षा व्हॉट्सअपला मेसेज केला की मी तुम्हाला त्यावर रिप्लाय देईल, किंवा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक मी ग्रुप डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही मेसेज केला तरी चालेल, किंवा व्हिडिओच्या कमेंटमध्ये कुठल्याही प्रकारे डाऊट आला तर त्यात मेन्शन करा, मी तुम्हाला त्याच्यावर योग्य ते मार्गदर्शन करेल आणि या परीक्षेचा चांगल्या प्रकारे फॉर्म व्यवस्थित भरता आला पाहिजे. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा की तुम्ही सगळ्यांनी हा फॉर्म व्यवस्थित भरावा. जास्तीत जास्त अर्धा तास, याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाहीये. व्यवस्थित माहिती भरली की व्यवस्थित सगळं लिहिता येते. लक्षात घ्या, अपलोड करण्यासाठी सिग्नेचर, थंब, तुमचं डिक्लेरेशन आणि फोटो हे चारच पाहिजेत. बाकीचे डॉक्युमेंट्स फक्त माहिती भरण्यासाठी पाहिजेत, जे काही तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन वगैरे आहे, आधार कार्ड आहे, हे सगळं. तर या पद्धतीनेच फॉर्म व्यवस्थित भरा आणि परीक्षेची चांगली तयारी करा. परीक्षेशी निगडीत कुठलीही माहिती, कुठलाही डाऊट असेल तर नक्की कॉल करा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकवीस एकाहत्तर सव्वीस. चला तर मित्रांनो, सगळ्यांसाठी सुयश चिंतितो, थांबतो. धन्यवाद. Thank you.